आपण सर्वजण आपल्या घरात मीठ वापरतो, पण कधी विचार केला आहे का, हेच साधं मीठ जर काचेच्या भांड्यात ठेवलं तर तुमचं नशीब बदलू शकतं? होय, मीठ म्हणजे फक्त अन्नाला चव देणारी वस्तू नाही, तर त्यात गूढ शक्ती दडलेल्या आहेत. चला तर मग आपण जाणून घेऊया मीठ काचेच्या भांड्यात ठेवल्यास घरात काय काय फायदे होतात आणि कोणत्या अडचणी दूर होतात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. मिठाचं गूढ महत्त्व. प्राचीन काळापासून मिठाला शुद्धतेचं आणि रक्षणाचं प्रतीक मानलं गेलं आहे. आपले आजी आजोबा मिठाने नजर उतरवायचे, पाय धुवायचे, अगदी काही ठिकाणी मिठाचं दानही करायचे. कारण मीठ नकारात्मक शक्ती शोषून घेण्याची ताकद ठेवतं. काच हे पारदर्शक असल्यामुळे त्यातून ऊर्जा सहजपणे वाहते. त्यामुळे मीठ काचेच्या भांड्यात ठेवलं तर ते घरातील सगळ्या नकारात्मक शक्ती आपल्याकडे खेचून घेतं आणि घर पवित्र ठेवतं. जर आपण मीठ काचेच्या भांड्यात ठेवले तर त्याचे अनेक अनपेक्षित आणि चमत्कारिक फायदे होतात. चला तर मग जाणून घेऊया हा साधा उपाय किती प्रभावी आहे. 1. नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरात वाईट व्हायब्रेशन, सतत तणाव किंवा गोंधळ असेल तर काचेच्या भांड्यात ठेवलेलं मीठ ते लगेच शोषून घेतं. काही दिवसांतच घरातील वातावरण बदलतं आणि एक प्रकारचं हलकं फुलकं शांत वातावरण निर्माण होतं. 2. लक्ष्मी प्रसन्नता. जर तुम्हाला पैशाची अडचण असेल तर दक्षिण पूर्व दिशेला म्हणजे अग्निकोनात काचेच्या भांड्यात मीठ ठेवा. हा उपाय धनप्रवाह वाढवतो आणि अनावश्यक खर्च कमी करतो. अनेक लोक सांगतात की हा उपाय सुरू केल्यावर अचानक आर्थिक प्रगती झाली. 3. नजरबाधा आणि वाईट शक्तीपासून बचाव. लहान मुलं वारंवार आजारी पडत असतील, दुकानात किंवा घरात वारंवार संकट येत असतील तर काचेच्या भांड्यात मीठ ठेवावं. ते घरातील हॉलमध्ये ठेवलं की नजरबाधा किंवा इटपिडा कमी होते. 4. भांडणं आणि तणाव कमी होतात. कुटुंबात सतत भांडणं होत असतील तर मीठ ठेवण्याचा उपाय जरूर करा. हा उपाय वातावरणातील नकारात्मक लहरी शोषून घेतो आणि प्रेम, शांती निर्माण करतो. त्यामुळे घरातील नाती मजबूत होतात. 5. आरोग्य सुधारतं. मिठाने वातावरण शुद्ध होतं. त्यामुळे घरातील आजारपण, मानसिक तणाव, थकवा कमी होतो. काही लोक बेडरूममध्ये छोटंसं काचेचं भांडे ठेवतात, त्यामुळे त्यांना चांगली झोप लागते आणि सकाळी ताजेतवाने वाटतं. 6. व्यवसाय आणि नोकरीसाठी फायदेशीर. ऑफिसमध्ये किंवा दुकानात मीठ ठेवलं तर अडथळे कमी होतात, ग्राहक वाढतात आणि कामकाज सुरळीत होतं. हा उपाय अगदी साधा आहे, पण परिणाम मात्र जबरदस्त आहेत. काही महत्त्वाच्या सूचना. मीठ फक्त काचेच्या पारदर्शक भांड्यातच ठेवा. रिकामं भांडे ठेवू नका. मीठ संपलं की लगेच नवं ठेवा. महिन्यातून एकदा जुने मीठ बदलून नवे ठेवा. हे भांडे देवघरात ठेवू नका. शक्यतो स्वच्छ आणि शांत जागी ठेवा. मित्रांनो, बघा ना, एक साधं वाटणार मीठ, पण त्याचा उपयोग योग्य पद्धतीने केल्यास आपल्या जीवनात इतका मोठा बदल घडवू शकतो. घरात शांती, संपन्नता, आरोग्य आणि प्रेम टिकवायचं असेल तर हा उपाय नक्की करून बघा. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, आपल्या मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि अजून अशाच पारंपरिक उपायांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.